नंदनी नंदनी नितीन फापाळे खरं तर ही महिला हिच्यावरती अन्याय झाला. या ठिकाणी जमादार आमचे भवारी साहेब आहेत. या ठिकाणी ती खरं तर फिर्याद देण्यासाठी आली आहे. अं, मी काय तिला ओळखीत नाही कोण पोरगी आहे, पण माझा युट्यूबला बघून खरं तर तिने मला फोन केला. मी त्यांना आज ओतूर पोलीस ठाण्याला बोलवलेलं आहे. अं, कुठला आहे तो म्हणते बाय?
अं, बेलापूर, बदगी बेलापूर.
बेल. तुझं लग्न काही झालं?
अं, आता दोन मुलं आहेत मला आणि दोन अं, याच्या अगोदर दोनदा खाली झालेले आहेत, त्याच्यामुळे असं लेट झालं.
हा. मग तुला आता सोडून दिले का?
सोडून ना सोरचिट्टी नाही झालेली अजून, फक्त बघत नाही.
मग तुला बघत नाही. तुझी मागणी काय आता?
मागणी म्हणजे त्यांनी मला ग- पोरगी द्यावा किंवा ग- घर ताब्याला द्यावा असं राहायला.
हे राहायला देवा माळू राहण्यापेक्षा.
हा, हो.
दोन फ्लॅट किती आहे?
दोन आहे.
हे कोण आहे?
आई आहे माझी.
तुम्ही आहे का?
हा.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं आता काय म्हणणे, तिला घर जरी भेटला राहायला तर मंजुरी करून खाईल ना. आता दोन हा मग आता भाड्याच्या खोलीत आहे सध्या.
राहायला निवारा पाहिजे. तुम्ही राहता कुठं?
मी पळकुंडा कोतुळच्या वर.
पळसून कुठं आला?
कोतुळच्या वरती.
कोतूरचा. काय आडनाव तिकडलं?
हा, उमरे.
उमरे, बंबा उमरे.
उंबरे. आणि इकडलं
तिकडलं प- फापाळे.
म्हणजे आंतरजाती.
हा
हम्म.
तुम्ही आदिवासी आहेत?
हो.
ना हा हा
आदिवासी आहेत ना? मी पण आदिवासी आहे, हे पण आदिवासी आहेत.
पळसुंदा म्हणलं
साहेबांच्या तालुक्यातले आहेत.
हा
साहेब, तुमचं कोणतं गाव?
केलं पैठण.
हा मग हा.
तुमचं काय म्हणणं आहे, त्यांना न्याय भेटला पाहिजे?
हा, मला न्याय भेटला पाहिजे. आणि दोन तीन वेळा मी कंप्लेंट केलेली वगैरे इथं, तर पोलीस काही दखल दे- घेत नाही.
ठीक आहे, आता मी आलो आहे. अं, तुमची दखल आता घेतली जाईल. हे हे लहान बाळ, हे जमादार आहे. अं, बवारे साहेब, माझी अपेक्षा आहे, तुम्ही पण अकोला तालुक्यातले, ती पण अं, बिचारी अकोला तालुक्यातले आहे. खरं तर अं, या मुलीने माझा युट्यूबला मोबाईल नंबर काढला. ती आता युट्यूब बघते ना. मी जर असं कधी एखाद्या महिलेवर अन्याय झाला, कुठले मजुराचे पैसे बुडाले, कुठं अपघात झाला, तर आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे. त्यामुळे त्या महिलेने काल मला फोन केला. मग किती किती आता किती बायको निवडीची?
अ, ही अ, तिसरी.
तिसरी आहे का?
हो.
तू पहिली का?
अ, दुसरी.
नाही, हिच्या आधीची एक होती.
ती कुठे गेली?
ती अ, तिने स्वरचिट्टी घेतली. अ, बदगीची होती.
म्हणजे याच्यापासून मुक्त झाली.
हा.
हा, बदगी बदगीची होती ती.
तू कशी काय फसली बाय?
काय करताय?
म्हणजे लग्न केलं का रजिस्टर केलं?
रजिस्टर केलं.
कुठे रजिस्टर केलं?
अ, इथं आळ्या फाट्याला.
तुझ्याकडे कागद आहेत का?
हो, आहे.
तुला काय त्यांनी जमीन जागा ब- श्रीमंत दाखवली का?
आधार आहे ना, आ, या राशन कार्ड आहे तिच्या नावाचं.
आधार कार्ड पण आहे.
त्याच्या नावात आहे ना पुरावा? हा?
नाही, हिच्या नावाचं आहे राशन कार्ड.
त्याचं नाव कुठे याच्यात आहे का? आहे का रजिस्टर रजिस्टर आहे? तुला काय म्हणलं, तुला चांगलं सांभाळेल मी.
अ, म्हणजे अ, नेतो दोन दिवस अ, हे करतो आणि पैसे बिशे काढून घेतो आणि मला त्रास द्यायला चालू चालू करतो. असं अ, रस्त्यात पुढं गाठवून मारितो असं करतो.
मग आता ते दुसरं मोठं पोरगं कुठे?
तो शाळेला आहे.
शाळेला आहे पण आता.
त्याच्याकडे आहे का?
हा, आणि अ, मी रात्री फोन केला होता तर फोन नाही उचलला, काही नाही, मला बोलून देत नाही पोरासोबत, असं तसं.
तुला न्याय काय पाहिजे आता मला सांग.
पोराला पण भेटून द्या दिलं पाहिजे आणि मला तिथं राहून दिलं पाहिजे.
म्हणजे दोन फ्लॅट आहेत.
हो.
अं, कुठे ते फ्लॅट?
गीताई संतुलन.
जिथं आहे संतुलन ते कुणाच्या नावावर आहेत फ्लॅट?
अं, एक अं, नवऱ्याच्या नावावरती आणि एक सासूच्या नावावरती ते.
म्हणजे सासूच्या नावावर ते त्या नवऱ्यानं राहावा आणि तुला द्यावा एक सेपरेट.
हम्म. हो.
म्हणजे तुला तुझं जीवन उदार जगावता येईल, तुला जगता येईल, तुला जगण्या इतका आधार पाहिजे फक्त, अशी मागणी तुझी पोलीस डिपार्टमेंटकडे.
हा हो. हो. हो.
ठीक आहे, तू काय असेल ते रितसर इथं गुन्हा दाखल करतील आणि
तक्रार
हम्म.
त्याप्रमाणे पुढचं तो काय म्हणतो ते बघू. साहेब अशा माणसाला झटका आला पाहिजे.
नाही, बरोबर आहे, द्यायला पाहिजे ना.
म्हणजे आणि तुम्ही ते म्हणजे तालुका अकोला आणि गाव
करताना केलंय ना, आता काय अडचण आहे? पळसुंदे.
बाबा, बेलापूर बेलापूर बदली.
पळसुंड, त्याचं बेलापूर तुझं बाहेर.
गाव इकडं म्हणजे माहेर पळसुंदे.
हा हिचा मायार पळसुंडा, त्याचा गाव गेला गेला.
पळसून.
तुम्ही याच्यामध्ये असता का?
नाही, मी गावावरून आले आता, आताच आले नाही का मी.
कधी आले तुम्ही? आणि तुझे वडील काय करतात
वडील नाही वारले,
वडील नाही.
आणि भाऊ किती आहेत?
भाऊ एकच आहे.
एकच आहे.
काय नाव म्हणतो पूर्ण?
नंदिनी नितीन फापाळे.
नंदनी नितीन फाफाळे.
फापाळे.
नंदनी नितीन फाफाळे या महिलेला न्याय खरं तर देण्याच्या दृष्टिकोनातून ही पोलीस स्टेशनच्या दारामध्ये ही महिला आलेली आहे. अत्यंत गरीब मुलगी आहे, तरुण आहे आणि या खरं तर या महिलेला न्याय मिळेलच. बारीक बाळ आहे, आपण बघू शकतो. या बाळाकडे जर बघितलं तर कुणालाही
पण इकडे.
या बाळाकडे जर बघितलं तर कोणालाही वाईट वाटणार आहे. म्हणजे मुलाला जन्म द्यायचं आणि बायको सोडून द्यायची, तीन तीन बायका करायच्या, कायद्याच्या नियमात नसताना सुद्धा असा कायद्याचा उल्लंघन करून पैशाच्या जोरावरती ही बायको सोडायची, ती झाली का तिसरी तिसरी चौथी. याच्यावरती साहेब यांना खरं तर मी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो का निश्चितपणे अशा महिलेला जर न्याय भेटला तर निश्चितच तुम्हाला तुमचा दुवा मिळेल. तुम्ही एक सरकारी कायदेशीर तिच्यावरती कारवाई करावा, तिच्याकडे सगळे पुरावे आहे ते ठेवा व्यवस्थित. तू आता इथं फिर्याद दे, मला पुढचा कार्यक्रम आहे, मी जातो. तुझी माझी ओळख जरी नसेल तरी निश्चितपणे सगळे रितसर येते, ते रितसर सगळे जमादार इथं द्यायला कोण साबळे मामे रितसरच सगळं आपण करून घेणार आहे.
चालेल
नंदनी
आणि दोन सा दोन महिने साहेब मा माझं ब्लडिंग जात होतं तेव्हा पण त्यांनी डॉक्टरकडे नाही नेलं, आईने नेलं. शेवटच्या स्टेपला डॉक्टरनी नो गॅरंटी सांगितली होती की अं, सही सही पाहिजे नवऱ्याची, म्हणून तो सही करायला नाही आला.
सही करायला बोलावलं नाही आला.
जावं या ना इकडं. जमादार साहेब काय नाही, हे एक महिला आहे, आदिवासी महिलेला एकाने फसवून आंतरराष्ट्रीय विवाह केलाय आणि आता तिला दोन मुलं आहेत, तिला वागवत नाही. तर मी पवार साहेब कानून वाटलं तुम्ही डेला आहेत तर याची रिक्षित काय असेल ती तक्रार घ्या आणि त्याप्रमाणे दाखल करून टाका. दोन मुलं आहेत आणि ती ही बाळ घेऊन शेत पुढं खुरपणीवर कांदे काढाय, कांदे निसायला आणि अशी अशा असा प्रसंग एखाद्या हाडवरीवर येऊन तर खरं तर इतकं वाईट आहे का बुवा असं ते दोन दोन मुलं घेऊन त्यांना टाकून जाणं किंवा आणि त्यांनी सगळं रिसिव्ह केलेले याप्रमाणे दाखल करून घ्या आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करा.
शेतात कामाला जात. हो.
त्यांना जेवढं न्याय द्यायचं काम करायचं ते करा, तुम्ही करालच, मला विश्वास आहे, ते तेवढं करा.
चालेल.
ते सगळ्या लोकांच्या साक्षीने आजची पोलीस.
आवारात आलेले, ती माझी काय ओळख नव्हती. तिने माझा नंबर कुठे कुठेतरी मिळवला. तिला म्हणलं, बाई, माझी ओळख कशी काय? ती म्हणते, मी तुमच्या युट्यूबला बातम्या पाहते आणि तुम्ही गरीबाला न्याय देतात आणि म्हणून मी तुम्हाला फोन केलाय आणि तुम्ही आज इथं येणार आहे. पण मी तिला म्हटलं, मी आज ओतूरला येणार आहे बाई, तू तिथं पोलीस ये. तू कधी आली सकाळी तिथे आता?
सकाळी मी आता तु- तुमच्या अगोदर आले.
तुम्ही आला तुम्ही आला.
म्हणजे दहा वाजेपासून तुझी वाट पाहते बाई, दहा वाजेपासून माझी वाट पाहते.
हो.
तुझी पण काम होती बाई, पोलीस झाली. अं, ताई या, एक तुमची भगिनी आहे, अं, तिला न्याय द्या आपल्या पोलीस इकडे ताई या. येऊ दे मीडिया जरा. ही एक तुमची भगिनी आहे, तिला नवऱ्याने सोडून दिले, दोन बाळ आहेत आणि तिला आता तिसरी बायको दिली. त्यांना चौथी करू नये म्हणून दखल घ्या. एक तुमची कोणतरी बारकी बहीण आहे आणि एवढं करतो नाही तर फिर्याद लिहून घ्या. ओके, धन्यवाद. चला, ओके, चला, धन्यवाद.
हॅलो.
चला भाऊ.
तुझं नाव काय?
नंदिनी नितीन खपाळे बोलते मी. लांडे साहेबांचा माझा युट्यूबला नंबर भेटला. मी ते त्यांचा त्यांना फोन केला आणि त्यांनी माझी दखल म्हणजे पोलीस स्टेशनला केली. आता मला न्याय देणार आहेत ते. त्यांचा आभार मानते मी.
गाव कोणतं आहे? गाव कोणतं तो?
बेलापूर बदगी.
माझा नंबर कसा घेतला तो?
युट्यूबला भेटला.
तुला आतापर्यंत पोलीस स्टेशनला कंप्लीट घेत नव्हती तिकडे मावशी, मग आता आज क-
हो, आतापर्यंत घेत नव्हते आणि आज साहेब भेटले, त्यांनी बोलले त्यांना पोलिसांना, त्यांच्यामुळे त्या तक्रार घेतली.
न्याय मिळवून दे म्हणून सांग.
त्यांच्यासोबत आता मला न्याय भेटतोय त्यांच्यामुळे.
म्हणजे माझ्यामुळे तुला आता पोलीस कडून तुला न्याय भेटणार आहे.
हो,
मग तुला न्याय दिल्यामुळे तुला काय वाटतं माझ्याबद्दल?
सांग.
समाधान वाटतं.
चल.
ठीक आहे, इथून पुढं असंच बाळाला सांभाळा, काय अर्जंट मला फोन करू. हा मावशी, चला, धन्यवाद, चला.
हो, thank you.